नमस्कार सर्वांना, मी राजकिरण कोळी, गायक, निवेदक, समालोचक. गव्हाणचा आवाज आपलं सर्वांचं आपल्या हक्काच्या लाडक्या आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, आवाज कलाकारांचा हे चॅनल तुम्हा सर्वांना माहीत आहे. तर निश्चितच आपण सर्व कलागुणांना वाव देतो. मग ह्या सत्राखाली आज आपण पाककलाकृती पाहूया. सामान्यतः आपल्या सर्वांना माहीत आहे समुद्र खाऱ्या पाण्याचा, त्यामध्ये मिळणारे चवदार असे मासे. परंतु आज अनेक लोकांना ह्या भाजीचं वैशिष्ट्य माहीत आहे. आगरी कोळी घराण्यांमध्ये ही भाजी अगदी चवीने खाल्ली जाते. या भाजीला कोणी डायला म्हणतात, कोणी डावला म्हणतात, कोणी डायली म्हणतात. नावं अनेक, परंतु चव मात्र खमंग आणि स्वादिष्ट अशी ही भाजी. समुद्रामध्येही जर भाजी मिळते तर तुम्हाला नक्की खरं वाटेल का? तर हो, आज आपण ही भाजी विशेष कशा पद्धतीने केली जाईल. सुरुवातीला आपण भाजी एक एक पान वेगळं केलं आणि बघा निरवीचे अनेक प्रकार चालू आहेत. सुरुवातीला ते मोठे तुकडे करण्याचा प्रयत्न केला, नंतर तिला खरी पद्धत कळाली की एक एक पान वेगळं करायचं आहे आणि तसं तिने बरोबर करून दाखवलं. तर अंडेली भाजी समुद्रातील त्याच्या डहाळ्या वेगळ्या करायच्या आणि त्याच्या पाकळ्या म्हणजे पानं वेगळ्या करायच्या. ही विशेष अशी रेसिपी खरं म्हणजे आपल्याला करायच्या आहेत त्या कुरकुरीत अशी भजी. त्यासाठी लागणारं साहित्य: एक मोठा कांदा, बेसन चणा पीठ 2 मोठे चमचे, आलं एक छोटा तुकडा, तांदळाचे पीठ 1 मोठा चमचा, लसूण 5-6 पाकळ्या, हळद अर्धा चमचा, मीठ चवीप्रमाणे, मसाला 1 चमचा, शेंगदाणे कूट करून 2 चमचे, तेल तळण्यासाठी. कृतीमध्ये जर आपण पाहिलं, डायला आपण साफ केला, ज्या पद्धतीने आपण पाहिलं 5 ते 7 मिनिट पाण्यात उकळून घ्यायचा. 5-7 मिनटं पाण्यामध्ये असा पूर्णपणे उकळला पाहिजे. नरम झाल्यावर पाण्यातून काढून थंड करायचा. पाण्यात उकळायचं कारण का, तर समुद्राच्या पाण्याची चव त्याच्यामध्ये असते आणि धुतल्यानंतर बघा, उकळल्यानंतर समुद्राचं पाणी सगळं निघून जाते आणि त्याच्यातली जी काही घाण किंवा समुद्राच्या पाण्याचं काही अंश असेल तो पूर्णपणे निघून जातो. म्हणून आपण सुरुवातीला निश्चितच पाण्यामध्ये ह्या पाकळ्या पानं पूर्णपणे उकळून घ्यायच्या. 5 ते 7 मिनटं पुरेशी आहेत.
साहित्य पहा, पुन्हा एकदा मी दाखवतो तुम्हाला सर्व. एका भांड्यात मस्तपैकी लांब लांब चिरलेला कांदा, मस्तपैकी त्याच्यामध्ये जिरं, आलं लसूण टाकून मिक्स करायचा. कांदा सुरुवातीला घेतला तो लांब आपण ज्याप्रमाणे कांदा भजीसाठी चिरतो अशा पद्धतीचा लांब लांब चिरलेला आहे. त्याच्यामध्ये आपण निश्चितच जिरं, आलं लसूण टाकून मिक्स केलं. हळूहळू करून त्याच्यामध्ये आपण हळद, मसाला आणि शेंगदाण्याची जी आपण पूड केलेली आहे तीही टाकूया. जो आपण शेंगदाणा कुटलेला आहे 2-3 चमच्यांचा, असं एकत्रित मिश्रण हे आपल्याला करायचं आहे. जेवढे आपण पदार्थ घेतले ते सर्व एकत्र केले. पुन्हा एकदा सांगतो बघा, एका भांड्यात कांदा चिरलेला घेतला लांब लांब, त्यात जिरं, आलं लसूण टाकून मिक्स केलं, त्याचा हळद मसाला टाकला. बघा, विशेष ट्विस्ट इकडे आहे, कारण मीठ कोणत्या प्रमाणात टाकायचं आहे. डायला ही खाऱ्या पाण्यातील वनस्पती आहे, ती मुळात खारट असते. पाण्यात उकळल्यानंतर त्याचा थोडा खारटपणा कमी होतो, म्हणून तुम्हाला हवे असेल तरच त्यात मीठ टाका, ते पण चिमूटभर. खूप जास्त मीठ टाकू नका, कारण डायला ही समुद्रातील खाऱ्या पाण्यातील वनस्पती आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये बेसिकली मिठाचा खारवा आहेच. आपण उकळल्यामुळे त्याचा तो खारटपणा कमी करण्याचा प्रयत्न केला तरीही चिमूटभर तुम्ही चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता. नंतर त्याच्यामध्ये थंड केलेला जो डायला वनस्पती आहे, थंड केलेली वनस्पती त्या मिक्सरमध्ये एकत्र केली. एकजीव घट्ट केलं झालं पाहिजे संपूर्ण हे मिश्रण. आता हळूहळू त्याच्यामध्ये आपण बेसन टाकूया. बेसन टाकताना जशी गरज भासेल तसं त्याच्यामध्ये आपण पाणीही टाकूया, कारण ते मिश्रण आहे ना असं मस्त ओलसर झालं पाहिजे, घट्ट आणि ओलसर, परंतु एकदम सैलही नाही झालं पाहिजे, एकदम घट्टही नाही झालं पाहिजे. हे मिक्सर जे आहे ते जसं आपल्याला गरज भासेल तसं त्याच्यामध्ये बेसन टाकत जायचं आणि पाणीही टाकत जायचं आहे.
बेसनसोबतच आपल्याला थोडं तांदळाचं पीठही घ्यायचं आहे, जे की मी सुरुवातीलाच तुम्हाला काय काय साहित्य लागेल ज्याच्यामध्ये सांगितलं होतं. तांदळाचं पीठ आपण बेसनसोबत टाकतो आणि सोबत पाणीही टाकतो, कारण त्याचा फायदा असा होतो, भजी क्रंची कुरकुरीत होतात. आपण आज करतोय डायल्याच्या भाजीचे भजी किंवा वड्या. खरोखरच शॅलो फ्राय करताना अतिशय चविष्ट अशी लागणारी भाजी. जशी जशी गरज लागेल तसं पाणी घाला, बेसन घाला. जेवढ्या तुम्हाला क्वांटिटी दिली ह्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला 10 ते 15 वड्या अगदी सहज, म्हणजेच 5-7 माणसांकरिता अतिशय सहज अशा चविष्ट खमंग कुरकुरीत अशा डायल्याच्या भाजीच्या भजी किंवा वड्या बनवता येतील. अशा प्रकारे मिक्सर पहा छान रेडी आहे. आता तुम्हाला अंदाज आला असेल की मिक्सर कोणत्या पद्धतीचा हवा आहे. तव्यावरती थोडं तेल टाकलं आणि आपल्याला ज्या पद्धतीने आपण भजी करतो त्यावेळेला जसं तेल गरम होतं अगदी तेवढं तेल गरम झालं की मग आपण एक एक करून ह्या भजी बनवण्याला सुरुवात करतो. हातामध्ये गोलसर आकार घेऊन तो तव्यावरती टाकून हळूहळू पसरवला जातो. अंदाजे असा आकार येईपर्यंत पसरवायचा आणि शॅलो फ्राय करायच्यात आपल्याला. एक एक करून आपण आता सगळे भजी टाकूया. खरोखर मित्रांनो, तुम्हीही अशी भजी कधी खाल्लीत का? आणि खाल्ली असेल तर तुम्ही कोणत्या गावातून बोलताय आणि तुम्हाला ही अशी भजी आवडतात का? जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. छान मस्त शिजू द्या. एका बाजूला शिजल्यानंतर आपण त्या वड्या पलटी करूया, जेणेकरून चिपकणार नाही तव्याला आणि दुसऱ्या बाजूनी भाजल्या जातील. छान शिजू द्या, जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत त्यांना शिजू द्या. एकदा की त्यांना सोनेरी रंग आला की तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये त्या अगदीच तव्यामध्येच एवढ्या सुंदर दिसतात की आपल्याला खाण्याचा मोह अजिबात आवरत नाही आहे, कारण त्याचं वैशिष्ट्यच आहे. समुद्रातील ही भाजी अनेक लोकांना भरपूर अशी आवडणारी ही भाजी. मी तर एकदा की ही भाजी बनली की 2-4 वड्या तर अशाच गरमागरम खातो. ह्या भाजीची तुम्ही निश्चितच ह्या वड्या किंवा भजी बनवू शकता किंवा रेग्युलर आपण जशी भाजी बनवतो तशी भाजीही बनवू शकतो. बघा आता रंग अगदी चांगला यायला सुरुवात झाली, खरपूस असा रंग, सोनेरी रंग आला का मग आपल्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जास्तीत जास्त ही आपली कोळी लोकांची रेसिपी आपल्या भारतभर शेअर करायला विसरू नका, कारण श्रावण जवळ येतोय, त्यामुळे आता आपल्याला भाजी ही निश्चितच लागणार आहे. खरं तर ही भाजी 12ही महिने आपल्याला उपलब्ध असते, परंतु पावसाळ्यामध्ये पावसाचं पाण्यामुळे ती स्वच्छ धुतलेली असते, त्यामुळे बरेचसे लोक पावसाळ्यामध्येच प्रिफर करतात, परंतु आम्ही 12ही महिने ही भाजी खातो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आजची रेसिपी कशी वाटली जरूर कळवा. आणि हो, ही तुम्ही भजी किंवा आपले हे वड्या एक स्नॅक्सचा चांगला आयटम म्हणून तुम्ही जरूर ट्राय करू शकताय. आपल्या आवाज कलाकारांच्या ह्या चॅनलवरती तुम्ही कायम येत असता, आपल्या चॅनलला तुम्ही प्रेम देत असता, त्याबद्दल मी आपलं खऱ्या अर्थाने शब्दसुमनांनी आभार व्यक्त करतोय. डिश आपली रेडी आहे. जशा ह्या वड्या किंवा भजी तयार होतील, टिश्यू पेपरवरती किंवा एका साध्या पेपरवरती आपण काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यातलं जास्तीचं जे तेल असेल ते सोक करून जाईल आणि मस्त खमंग कुरकुरीत अशा आपल्या वड्या खाण्यासाठी सज्ज आहेत. तर जरूर पुढच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला काहीतरी नवीन घेऊन येईल. तोपर्यंत मी आपल्या सर्वांचं आभार मानतोय. धन्यवाद.